कोल्हापूर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी ठाकरे गटानं दिवाळीच्या मुहूर्तावर अनोखी खड्ड्यांची दिवाळी साजरी केली. रिंग रोड जवळील चिव्यांचा बाजार चौकात रात्री बारा वाजता खड्ड्यांभोवती रांगोळ्या काढून आणि पणत्या लावून ठाकरे गटाने कोल्हापूर महानगरपालिकेच्या निष्क्रियतेविरोधात निषेध नोंदवला. ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर संताप व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापुरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष इंगवले यांनी केला.
कोल्हापूर शहरातील रस्त्यांची जी चाळण झालेली आहे त्या चाळणच्या संदर्भात वर्तमानपत्रातून दररोज दररोज न चुकता बातम्या सुरू आहेत. प्रशासनाला जाग येत नाही, गेंड्याचं कात्रीचं प्रशासन झालेलं आहे. ऐन सणासुदीमध्ये माणसं अक्षरशः कंबरडं मोडून ॲडमिट होतील अशी परिस्थिती. धुळीचं साम्राज्य प्रचंड आहे. शंभर कोटी रुपये कोणाच्या घशात घातले तो लोकप्रतिनिधी कोण हे जनतेनं देखील ओळखलेलं आहे. वारंवार आंदोलन करून उपोषण करून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर एक अनोखं आंदोलन शिवसेनेतर्फे आम्ही आज घेतलेलं आहे. रस्त्यांची दिवाळी साजरी केली गरिबासारखं, फाटकी कपडे फाटकी वस्त्र नेसून पूर्वी ज्यांची परिस्थिती नसताना जी दिवाळी साजरी करायची ती परिस्थिती आज महानगरपालिकेवर ह्या लोकप्रतिनिधींनी गरिबासारखी दिवाळी करण्याची वेळ आणलेली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचं नाव लौकिक करणं हे फार लांब राहिलं तर अक्षरशः देव, देश आणि धर्म ह्या तिन्ही शब्दावर अक्षरशः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लूटमार सुरू आहे. अक्षरशः लूटमार, कोण कशात काहीही चालू आहे, काहीही. आणि माझं एक विनंती आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या पुढे वारंवार मी येतो, राजेश क्षीरसागर असतील, प्रकाश आबिटकर असतील किंवा अन्य कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी जे निवडून आलेले आहेत ते काही उत्तर देत नाहीत. अक्षरशः मौनव्रत धारण केलेलं आहे. कारण रेड हँड सापडण्याची प्रक्रिया शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहोत. वेळोवेळी त्यांचा पर्दाफाश केलेला आहे. आजची ही दिवाळी यांना ईश्वरचरणी माझी प्रार्थना राहील की यांना राजकीय शेवटची दिवाळी लाभो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.